नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्या छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे अठरा हजार चौऱ्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे तेरा हजार पाचशे शहाण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नाशिक येथे पाच हजार नऊशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सोळाशे, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे अकरा हजार सातशे अठरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे तीन हजार चारशे एकाहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे तेरा हजार चारशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे नऊ हजार सहाशे अडुसष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त दोन हजार एक, सर्वसाधारण अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.